नमस्कार मित्र हो, आज आपण एक महत्त्वाची माहिती घेऊन आलो आहोत, ती म्हणजे Gharkul Yojana 2025 पैसे किती मिळणार? घरकुल योजना ग्रामीण 2025 अंतर्गत मिळणाऱ्या अनुदानाबाबत केंद्र सरकार आणि महाराष्ट्र सरकारच्या संयुक्त प्रयत्नातून लाखो लोकांचं घराचं स्वप्न साकार होत आहे. चला तर मग या योजनेबद्दल सविस्तर माहिती जाणून घेऊयात. घरकुल योजना ग्रामीण 2025 म्हणजे काय? घरकुल योजना ही केंद्र सरकारची एक महत्त्वाकांक्षी योजना आहे. ग्रामीण भागातील लोकांना परवडणारी घरे मिळवून देण्यासाठी या योजनेची अंमलबजावणी करण्यात आली आहे. महाराष्ट्रात 2025 साली या योजनेअंतर्गत एकूण 20 लाख नवीन घरे मंजूर करण्यात आली आहेत. Gharkul Yojana 2025 पैसे किती मिळणार? एका घरासाठी किती अनुदान मिळणार? 2025 साली घरकुल योजनेअंतर्गत प्रत्येक लाभार्थ्याला सध्या 1,20,000 अनुदान दिलं जात आहे. अनुदानाचे 3 टप्पे. पहिला टप्पा 15,000, दुसरा टप्पा 70,000, तिसरा टप्पा 35,000. हे पैसे थेट तुमच्या बँक खात्यात DBT माध्यमातून जमा होतात. त्यामुळे तुमचं बँक खातं DBTशी लिंक असणं आवश्यक आहे. डोंगराळ भागातील लाभार्थ्यांसाठी विशेष अनुदान. डोंगराळ भागातील लोकांसाठी घर बांधणे अधिक खर्चिक असतं, त्यामुळे या लाभार्थ्यांना 1,30,000 रुपये अनुदान दिलं जातं. शौचालयासाठी अनुदान. ज्या लाभार्थ्यांना घरकुल मंजूर झालं आहे पण शौचालयाचं अनुदान मिळालं नाही, त्यांना 12,000 रुपये शौचालय बांधण्यासाठी अतिरिक्त अनुदान दिलं जातं. नरेगा अंतर्गत अनुदान. काही निवडक भागात नरेगा ग्रामीण रोजगार हमी योजना अंतर्गत 18,000 रुपये अनुदान देखील मिळतं. त्यामुळे ज्या लाभार्थ्यांना घरकुल, शौचालय आणि नरेगा अनुदान मिळतं त्यांना एकूण 1,50,000 रुपये अनुदान मिळतं. अनुदानामध्ये वाढ होणार का? सध्या तरी 1,20,000 रुपये अनुदानामध्ये कोणतीही वाढ करण्यात आलेली नाही. मात्र महाराष्ट्र सरकारने केंद्र सरकारकडे या अनुदानासाठी वाढ करण्याचा प्रस्ताव पाठविला आहे. राज्याचे मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस यांनी याबाबत माहिती दिली आहे. येत्या अर्थसंकल्पात या संदर्भात काही घोषणा होऊ शकतात. अनुदान मिळवण्यासाठी महत्त्वाच्या गोष्टी. घरकुलाचा फॉर्म भरताना बँक खातं DBTशी लिंक असणं आवश्यक आहे. लाभार्थ्याच्या यादीत तुमचं नाव आल्यानंतर बँक पासबुक झेरॉक्स आवश्यक आहे. घर बांधकाम सुरू केल्याशिवाय पुढील टप्प्याचं अनुदान मिळणार नाही. योजनेची नवीन अपडेट्स कशी मिळवायची? तुम्हाला या योजनेच्या नवीन अपडेट्स, अनुदानात वाढ किंवा इतर घोषणांची माहिती जाणून घ्यायची असेल तर सरकारी संकेतस्थळे किंवा मराठी बातम्या लाईव्ह.कॉमला भेट द्या.
सारांश: Gharkul Yojana ग्रामीण 2025 अंतर्गत 1,20,000 अनुदान दिलं जातं. डोंगराळ भागातील लाभार्थ्यांना 1,30,000 रुपये अनुदान मिळतं. शौचालयासाठी 12,000 रुपये आणि नरेगा अंतर्गत काही भागात 18,000 रुपये अतिरिक्त अनुदान दिलं जातं. या अनुदानामध्ये भविष्यात वाढ होण्याची शक्यता आहे. महत्त्वाची सूचना: जर तुम्हाला या योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर लवकरात लवकर फॉर्म भरा आणि तुमचं बँक खातं DBTशी लिंक करा. या योजनेविषयी तुमच्या मित्रमैत्रिणींना आणि नातेवाईकांना देखील माहिती द्या. धन्यवाद. नवीन अपडेट्ससाठी संपर्कात राहा.